जाने क्या जादू चलाए, मेरा दिल तो दवन जाए. ओए मिठ मिठ बोले हाय हाय. भरला तुझा वार ग, मी तुझा उमेदवार ग. भरला तुझा वार ग, मी तुझा उमेदवार. तुझी एका मतासाठी माझं काळीज तुटतंय, एका मतासाठी माझं काळीज तुटतंय. जेव्हा बघतीस तू माझ्याकड, हा, बघतीस तू माझ्या, हा, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जेव्हा बघतीस तू माझ्याकड, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
जवा बघतीस तू याच्याकड, याला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू याच्याकड, याला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
मला भरला तुझा बार ग, मी तुझा उमेदवार. तुझी एका मतासाठी माझं काळीज तुटतंय, एका मतासाठी माझं काळीज तुटतंय. काळी मैना, काळी मैना दिसते तरुण, होईल कोरोना जाशील मरण. अगं लोक तुला टाकत्याला कोरोना.
घेना प्रेम करून लोक तुला टाकत्याल पुरून. घेना प्रेम करून.
काळी मैना दिसते तरुण, होईल कोरोना जाशील मरण. काळी मैना दिसते तरुण, होईल कोरोना जाशील मरण. अगं लोक तुला टाकत्याला कोरोना.
घेना प्रेम करून लोक तुला टाकत्याल पुरून. घेना प्रेम करून.
सोन्यावाणी तुझं चांदीवाणी माझं मन, करू नको आवडीत हे धन, जाईन तुटून तन मन. सोन्यावाणी तुझं तन, चांदीवाणी माझं मन, करू नको आवडीत हे धन, जाईन तुटून तन मन. गंगा प्रेमान भरली भरली घेईन माट भरून. गंगा प्रेमान भरली भरली घेईन माट भरून. असा करवाने बघू नको, असा करवाने बघू नको. माझ्या रे, माझ्या रे नादाला लागू, माझ्या रे नादाला लागू, माझ्या रे
नादाला लागू नको, नादाला लागू नको.
माझ्या रे असा करवान फुगू नको, असा करवान फुगू नको. माझ्या रे माझ्या रे नादाला लागू नको, माझ्या रे नादाला लागू नको, माझ्या रे
नादाला लागू नको, नादाला लागू नको.
माझ्या रे. तुझ्या माग माग किती गोळ त्याचा कोंडा खबर माझ्या काळजात रवला ऐकलं तुझ्या हिंडा ग हिंडा ग. तुझ्या माग माग किती गोळ त्याचा कोंड खरं माझ्या काळजात रवला ऐकला तुझ्या. मी तुझ्यासाठी तडपड प्रेमाचा निशाणा किती अब्रू म्हणाल माझं तोंड उठाई. देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची मामाची लाईन मारते माझ्यावर, तिला फिरविल माझ्या गाडीवर,
गाडीवर फिरवीन गाडीवर फिरवीन माझ गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ गाडीवर.
माझ्या गाडीवर, देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची लाईन मारते माझ्यावर, लाईन मारते माझ्यावर. जिथं तिथं चर्चा तुमची हो झाली झाली, नावाला तुमच्या डिमांड आली. जिथं तिथं चर्चा तुमची हो झाली झाली, नावाला तुमच्या डिमांड आली. ओ शेट ओ शेट अवशी
तुम्ही नादच केलाय ते, तुम्ही नादच केलाय ते.
अवशी. जिथे तिथे चर्चा तुमची हो झाली, नावाला तुमच्या डिमांड आली. जिथे तिथे चर्चा तुमची हो झाली, नावाला तुमच्या डिमांड आली. ओशी आहाशी अर इबलली आगबलली आगालली गे, इबलली आगबलली आगालली गे. टिमकालली टिमकालली आगालली आगबलली आगालली आगालली. हॅलो, तुमचा कार्यक्रम लाईव्ह चालू आहे, लाईव्ह अख्खा महाराष्ट्रभर. या गाण्यासाठी प्रत्येकानं आपल्या टॉर्च ऑन करायचे. टॉर्च मोबाईल आहे का? मोबाईल बिसूर मोबाईलचा टॉर्च ऑन करा. माननीय सगळ्यांना विनंती आहे, मी जरा टॉर्च ऑन करायला लावणार आहे. या अंधारात तुमच्या गावातल्या या टॉर्चवर मॅडमला डान्स करायला लावू. हो नाही? महिला मंडळ, बाल्कनी, व्यवस्थापक, इकडे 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 कलाकारांनी नका करू, तुम्हाला गाणं वाजवायचंय. बाकीच्या सगळ्यांनी आलं पाहिजे. वरती बघा बाल्कनी आलं पाहिजे बरं का महिला मंडळ.
अग मंगळवारी भक्ता दारी देव देव तुझा ग केला भक्त भोळा. अजून कोणी कोणी टॉर्च ऑन नाही केलं? हो, चार्जिंग नाही काय तुमचा मोबाईल? अग मंगळवारी भक्ता दारी देव देव तुझा ग केला केला केला. संयोजक मंडळी, कृपया तुम्ही टॉर्च फार इम्पॉर्टंट आहे. का माहिती का? कार्यक्रम अख्खा महाराष्ट्रात लाईव्ह चालू आहे. लोखंडे 1643, परत सांगतो, लोखंडे 1643 माझा इन्स्टा आयडी आहे. हा सगळा कार्यक्रम त्याच्यात लाईव्ह चालू आहे. मागं बघा, मागं बघा, लोखंडे 1643. अग मंगळवारी वारी भक्तादारी देव देव तुझा ग केला केला, भक्त भोळा घालून माळा सुखाचा ठेव ग त्याला त्याला. आता कसं? मंगळवारी हे भक्तादारी, मंगळवारी भक्तादारी देव देव तुझा ग केला, भक्त भोळा घालून माळा सुखाचा ठेव ग त्याला. बाळा, महिला मंडळ बघ ना गर्दी. हा इन्स्टा आयडी आहे माझा बरं का. आता 10K झालेत, आता किती वाढते ते बघू. अगं ला ला ली ला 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 ली ला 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 हा ला ला ली ला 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 हा हा ला ला ली ला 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 ली ला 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 हा. धन्यवाद, धन्यवाद आपण दिलेल्या.